Eczema खूप त्रासदायक असू शकते, बरोबर ना? चला ते समजून घेऊया. Eczema, ज्याला AtopicDermatitis असेही म्हणतात, ही एक दीर्घकालीन त्वचेची स्थिती आहे. यामध्ये त्वचेची जळजळ, खाज सुटणे आणि त्वचेवर लाल कोरडे चट्टे येणे यासारख्या समस्या उद्भवतात. ही समस्या मुलामध्ये जास्त प्रमाणात आढळते, परंतु ती कोणत्याही वयात कोणालाही होऊ शकते. मग Eczema का होतो? त्याचे नेमके कारण अज्ञात आहे, परंतु अनुवंशिकता आणि पर्यावरण हे दोन्ही घटक त्यामध्ये भूमिका बजावतात. कमकुवत त्वचारोधक क्षमता, अलर्जीचा कौटुंबिक इतिहास आणि रोगप्रतिकारक प्रतिक्रिया देखील भूमिका बजावतात. allergens, तणाव आणि त्रासदायक घटक हे काही ट्रिगर्स आहेत. लक्षणे: तीव्र खाज सुटणे, लाल चट्टे, कोरडी किंवा खवलेली त्वचा आणि फोड येणे. एक्झिमाचे विविध प्रकार आहेत, जसे की AtopicDermatitis, संपर्क Dermatitis, डिहायड्रोटिक Eczema आणि न्यूम्युलर अलर्जीचा कौटुंबिक इतिहास, दमा दमा आणि प्रदूषणासारख्या पर्यावरणीय समस्या हे काही जोखीम घटक आहेत. तणाव आणि हार्मोनल बदल देखील ट्रिगर्स असू शकतात. योग्य काळजी घेण्यासाठी नियमित मॉइश्चरायझ करा, ट्रिगर्स टाळा आणि सौम्य त्वचा निगा राखा. मऊ, श्वास घेण्यास सुलभ कपडे घाला आणि तणाव व्यवस्थापित करा, जेणेकरून Eczema पुन्हा उद्भवणार नाही. तुमची त्वचा तुमचे आभार मानेल. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट Kent homeopathy dot com ला भेट द्या.